नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. कसा राहिला तुमचा आजचा दिवस? I hope आज दिवस खूप छान होता. आपण पाहूया इंडेक्स निफ्टी 50चा उद्यासाठी. उद्या 23,030च्या वरती जर मार्केट ओपन झाला तर 23,160 आणि वरती 23,290पर्यंत मार्केट जाण्याची शक्यता आहे. जर समजा मार्केट जर उद्या 22,890च्या खाली ओपन झाला तर 22,750 आणि 22,650पर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर पाहूया आपण उद्यासाठी प्रीमियम. तर 23,100चा कॉल, 23,100च्या कॉलमध्ये जर उद्या मार्केट ओपनिंग 125च्या वरती जर मिळाले तर पहिला टार्गेट राहील 182 आणि दुसरा 250. जर समजा मार्केट जर उद्या गॅपडाऊन झाला तर एक 80ची आणि एक 55ची लेवल आहे, त्याच्यावरून तुम्ही लक्ष ठेवा. तिथून तुम्हाला दोन लेवल आहेत खालती. आणि 22,850चा पुट जर आपल्याला 115च्या वरती ओपनिंग मिळते तर पहिला टार्गेट राहील 183 आणि वरती 290चं. जर समजा मार्केट जर फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं तर एक 66ची आणि एक 45ची लेवल आहे आणि त्याच्या खाली एक 30ची पण लेवल आहे. पण तर उद्या आहे सेन्सेक्सची एक्सपायरी, तर आपण सेन्सेक्सचे पण काही लेवल बघूया. 76,090च्या वरती जर मार्केट ओपन होतं आहे आणि 5 मिनटाची कॅन्डलवरती क्लोज होऊ द्या, त्याच्यावरती 76,340 आणि त्याच्यावरती एक 76,600 50पर्यंत आपण मार्केट बघूया. नाहीतर जर खालच्या साईडला जर डाऊन साईडला मार्केट जायचं असेल तर 75,780 आणि त्याच्या खालची लेवल आहे 75,530 आणि त्याच्या खाली 75,350. हे अशा उद्या लेवल राहतील. तर बघूया उद्या सेन्सेक्समध्ये काय धमाका होता आहे एक्सपायरीसाठी. त्याच्या प्रीमियम आपण बघूया पेपर ट्रेडसाठी. 75,900चा पुट आहे. जर उद्या 340च्या वरती जर ओपनिंग मिळाली तर टार्गेट तुमचा 450 वरती 590 आणि त्याच्यावरती 740चा एक टार्गेट आहे. जर समजा मार्केट उद्या जर गॅप अप ओपन झालं तर खाली 206 आणि 160ची लेवल आहे, त्याच्यावरही लक्ष देऊ शकता तुम्ही. 76,000चा कॉल आहे. जर आपल्याला ओपनिंग 440च्या वरती ओपनिंग भेटते तर एक वरती 620 आणि एक 890चं टार्गेट, हे दोन टार्गेट राहतील. आणि जर गॅपडाऊन ओपन झाला तर एक 180ची लेवल तुम्ही लक्षात ठेवा आणि एक 280ची पण लेवल आहे. त्या दोन लेवलवर लक्ष ठेवा. वरती टार्गेट खूप छान आहेत. बघूया उद्या कसं राहतं आहे. सेन्सेक्सची उद्या एक्सपायरी आहे, काय होतं आहे का उद्या. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते काय मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही काय करता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुमचा प्रॉफिट होतो, लॉस होतो आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.